की जरा फोन येतो. आई म्हणली कशाला जाणार आहे संध्याकाळी साडेआठ वाजता. सातला फोन आला होता संध्याकाळी. मी म्हणलं
नमस्कार, जिल्हा बातमीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
संध्याकाळी म्हणलं तुला जायचं जाऊन ये.
नुकतंच पुणे येथे भाग्यश्री सुडे या विद्यार्थिनीची निर्घृण हत्या करण्यात आली.
म्हणले ठीक आहे, मला तुमच्या वाढदिवसाला मला जायचं होतं. जायचं सध्या राहते.
हरंगुळ येथील रहिवासी असलेले भाग्यश्री सुडे शिक्षणासाठी पुणे येथे गेले होते.
सांगून गेली की तासभरामध्ये तिलाही म्हणलं मी लवकर नाही जाऊ.
त्यानिमित्त लातूरचे खासदार सुधाकरराव शृंगारे यांनी पीडित परिवारास भेट देऊन त्यांचे सांत्वन केले.
जायचं असलं जा मी येतो. तिच्या वाढदिवसाला फिनिक्स मॉल फिनिक्स मॉल विमाननगरला.
यावेळी त्यांच्यासोबत भारतीय जनता पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे तसेच गणेश गोमसाळे यांच्यासह कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती.
विमाननगरला गेल्यानंतर तिथं थांबले आणि ते बाजूला थांबले तिथं तिची वाट बघत परत ते नगर रोडला ते फिनिक्स मॉलचं ते गेट आहे बाहेर निघायसाठी, तिथं थांबल्यानंतर थोडं रोडवर थांबल्यानंतर
यावेळी खासदार शृंगारे यांनी पीडित कुटुंबांना धीर देऊन काळजी घेण्याचे आवाहन केले. तसेच दोषींना पकडून योग्य कठोर कारवाई करण्यात येईल असेही त्यांनी यावेळी सांगितले.
मग परत आम्ही रविवारी फोन शनिवारी बोलली होती मुलगी, रविवारी फोन केला, रविवारी लागलं नाही. म्हणलं घरीच हा म्हणली होती, रूमवरच राहणार आहे संध्याकाळी दहाला. सोमवारी फोन केला, तिच्या आईला फोन केला, म्हणली फोनच लागत नाही. मी म्हणलं कसं काय लागत नाही? मग सकाळी एक वाजेतो इंटर्नशिप आहे, फायनल इयरला होती कॉम्प्युटर इंजिनियर सायन्सला रायचंद कॉलेजला. आणि विमाननगरला राहिली होती, मग तिथं ट्युशन होतं जवळ. आणि कॉलेजनं सांगितलं की आठवड्यातून दोन दिवस असलं चालतं, आमच्या मार्फतच ही इंटर्नशिप चालू आहे. कर्वेनगरला होते. ते कर्वेनगरला नऊ ते एक इंटर्नशिपला जात होते. मग ह्यांच्या घरच्याच्या म्हणणं की मिसेसच्या म्हणणं की दोन वाजता यायला. तीनला फोन केली त्यांनी, फोन लागत नाही. मला सांगितलं शेवटी सात साडेसातला की दिदूचा फोन लागत नाही. मग मी ते त्या हॉस्टेलवर फोन केलो. मग ते वार्डन मॅडमला विचारलं की बाबा आमची मुलगी नाही. ती कैलास काय म्हणली, हो सकाळ साडेआठला गेली, अजून आली नाही परत. मी म्हणलं मॅडम संध्याकाळी असं आठ साडेआठ वाजले, बारा तास झाला म्हणलं, तीन वाजता येते म्हणली. मग ती परत दहा मिनिटांनी फोन केली, शनिवारी वाढदिवसाला गेली ना आलीच नाही. मग म्हणलं तुमचं काय म्हणलं, हो तुमची मुलगी वाढदिवसाला गेली आली नाही. ठीक आहे म्हणलं. ते रात्री नऊ वाजता विषय झाला तो, बोललो फोनवर. मग तिथं आमचे साडूचे दोन मुलं आहेत, M B S B M B B एसला एक तळेगावला आणि एक हडपसरला. मग त्यांना म्हणलं आता ते मी मावस भाऊ बहीणच ना ते साडूची मुलगी. म्हणलं साडूच्या मुलाला म्हणलं तुम्ही जा आणि दीदीचा फोन लागत नाही बघा आणि तुम्ही त्या तिथे जावं मिसिंगची केस दाखल करा. मग एक तारखेला, एक तारीख होती सोमवारी, त्या दिवशी मग त्यांनी रात्री बारापर्यंत लिहून घेतलं, पण एफ आर फाडला नाही त्यांनी. मग मी रात्री इथून दहाला साडेदहाला निघालो, पहाटे साडेपाचला पोहोचलो मंगळवारी, सोमवारी रात्री.